महानगरपालिका हद्दीत राहणाऱ्या नागरिकांना प्राथमिक गरजा कोणत्या याचा विचार केला तर रस्ते, वीज, पाणी, शाळा, स्वच्छता आणि या स्वच्छतेला जोडून येते ते निसर्ग संवर्धन ज्याला आणि शुद्ध हवा जी आपल्याला प्राणवायू मिळावा आणि मुलांना खेळता यावे याच्यासाठी बागा आणि मृत्यूपश्चात मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी सुसज्ज अशी स्मशानभूमी. आणि त्यानंतर येतात त्या व्यायामशाळा, नाट्यगृह, परिसर सुंदर दिसणाऱ्या निरनिराळ्या शोभेच्या वस्तू. असे असताना वारजेमध्ये कोट्यावधींची विकास कामे झाली, उपमहापौर पद आले, दोन वेळा पुणे महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते पद देखील या भागाला मिळाले, खडकवासला विधानसभेची उमेदवारी देखील याच भागाला दोन वेळा दिली गेली. असे ढोल बडवले जाणाऱ्या वारजेतील नागरिकांना अद्याप सुसज्ज स्मशानभूमी मिळत नाही हे दुर्दैव म्हणावे लागेल. आपण स्क्रीनवर बघू शकताय सद्यस्थितीला वारजे स्मशानभूमीची काय दुरावस्था झालेली आहे. वारजेबरोबरच पुणे महानगरपालिकेत 1997 मध्ये समाविष्ट झालेल्या सिंहगड रोडवरील वडगावला पुण्यातील पहिली डिझेल लाईनी होते. कात्रजची स्मशानभूमी ही महाराष्ट्रातील पहिली पंचतारांकित आणि सर्वधर्मीय स्मशानभूमी झाली. तिथे स्मशानात नव्हे तर बागेत आल्याचा फील येतो. बाणेर परिसर तर स्मार्ट पुण्याचा चेहराच म्हणावा लागेल. तिथेही सुसज्ज अशी विद्युत दाहिनी आहे. हडपसरमध्ये देखील डिझेल दाहिनीसह सुसज्ज स्मशानभूमी होते. मात्र वारजे याला अपवाद का ठरते असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. पाहूयात याबाबत काय म्हणत आहेत या भागातील लोकप्रतिनिधी, माजी उपमहापौर, माजी विरोधी पक्षनेते आणि विद्यमान नगरसेवक दिलीप बराटे.
की बाबा सुधारणा होत नाही असं नाही. आतापर्यंत आपण पुढचा ओटा बसण्यासाठी बैठक व्यवस्था, त्याप्रमाणे नवीन शेड लोकांना उभे राहण्यासाठी आणि दशक्रियाविधी घाटसुद्धा आपण बांधलेला आहे. आता ज्या विटा निघालेल्या किंवा तुम्ही जे सांगता किरकोळ काम जे आहे ती मशानभूमी मुळामध्ये नदीच्या पात्रामध्ये आहे आणि नदीला पाणी आलं की पाण्यामुळे त्या विटा निखळून जातात आणि परत दरवर्षी ते रिस्टोर त्या ठिकाणी करावं लागतं. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही विद्युत दाहिनी आणि याचे सांगितलं तर प्रशासना त्या ठिकाणी विद्युत दाहिनीचं काम करत नाही. आम्ही त्याला बजेट तरतूद ठेवली होती. त्याचं कारण असं आहे की ती संपूर्ण मशानभूमी जी आहे ती नदीच्या पात्रात आहे आणि त्यामुळे तिथं विद्युत दाहिनीचं काम होऊ शकत नाही. आपल्याला पर्यायी मशानभूमीची जागा शोधावी लागेल आणि तिथं मशानभूमीमध्ये विद्युत दाहिनी, मग ती डिझेलची असेल, इलेक्ट्रिक असेल, कुठल्याही प्रकारची विद्युत दाहिनी आपल्याला करावी लागणार आहे. त्याचं कारण असं आहे की वारजे आणि वारजेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक प्रकारची मोठी लोकसंख्या त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळं आमची मागणी अशी आहे किंवा नवीन जागा शोधून त्या ठिकाणी ती विद्युत दाहिनी तयार केली पाहिजे प्रशासनाने, असं आमचं मत आहे. टीपी आरक्षण मध्ये टाकलंय, पण ते आरक्षण नेमकं नदीच्या पात्रातच येते. त्याचं कारण असं आहे की जी मशानभूमीचं नदीचं पात्र जे आहे तो सर्वे नंबर नदीच्या पात्रात जातोय आणि त्याच्यामुळे त्याच्यातच आरक्षण टाकलंय. जे आता मशानभूमी आहे ना तिथंच आरक्षण टाकले, पण ते आरक्षण टाकून उपयोग नाही, कारण तिथं मशानभूमी होऊ शकत नाही. ते आरक्षण बदलावं लागणार आहे आपल्याला. मशानभूमी क्रीडा संकुलनाची जी जागा आहे त्याच्यामधनं तो रस्ता जातो, असं काही नाही आहे किंवा ती पाडावी लागेल म्हणून असं काही नाही आहे. आणि जरी करावं लागलं किंवा जरी तुम्ही म्हणता तसं, पण माझ्या माहितीप्रमाणे 100% तसं नाही आहे. आपल्याला मी परत तेच सांगतो तुम्हाला की आपल्याला कुठली तरी परमनंट जागा शोधावी लागणार आहे असं आहे. आणि तिथे आपल्याला सगळ्या मशानभूमी, डिझेल असेल, विद्युत दाहिनी असेल, या दोन्ही त्या ठिकाणी करावं लागणार आहे.
एकूणच काय तर पुणे महानगरपालिकेत 23 वर्षांपूर्वी समाविष्ट झालेल्या वारजेमध्ये अद्याप अधिकृत अशी स्मशानभूमी नाही. इथून पुढे त्या स्मशानभूमीसाठी जागा शोधली जाणार, स्मशानभूमी बांधली जाणार आणि त्यानंतर पुढचे विधी होणार. मात्र तत्पूर्वी जर शिवणे खराडी रस्त्यामध्ये ही स्मशानभूमी पाडावी लागली तर वारजेकरांनी आपले भागातील आपल्या नातेवाईकांचे, आपल्या मित्रपरिवाराच्या निधनानंतर मृतदेहांची विल्हेवाट कुठे लावायची, त्यांच्यावर अंतिम संस्कार कुठे करायचे असा प्रश्न नक्कीच उपस्थित होऊ शकतो.